नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत खालच्या दर्जावर घसरलेलं आहे. दुर्दैवी घटनांचं सुद्धा लोक भांडवल करू लागलेले आहेत. उबाठा गटाचा अभिषेक घोसाळकर हा राजकीय कार्यकर्ता एका गोळीबारात ठार होतो. त्याला ठार करणारा स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करून घेतो. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. दोन परिवारांवर या घटनेमुळे आकाश कोसळलेलं आहे. राजकीय चुरस जेव्हा चुकीच्या मार्गाने पुढे जाते तेव्हा त्याचं पर्यवसान किती भयंकर प्रकारात होतं त्याची साक्ष देणारी ही घटना आहे. आता या संपूर्ण घटनाक्रमाशी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संबंध जोडला जातोय. खरोखरच तसा संबंध आहे का? mauris noronha या इसमाने अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार का केला, त्यांची हत्या का केली आणि त्याच्यानंतर स्वतःला का संपवलं? ही घटना समजून घेण्यासाठी या घटनेमागचा जो घटनाक्रम आहे तो समजून घेण्याची गरज आहे. अभिषेक घोसाळकर हे उबाठा गटाचे वॉर्ड क्रमांक एकमधून ते नगरसेवक म्हणून विजयी झाले, परंतु नंतर हा वॉर्ड महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे घोसाळकर इथून निवडणूक लढवू शकले नाहीत. त्यांच्या पत्नी तेजस्विनी या वॉर्डमधून लढल्या, विजयी झाल्या आणि या वॉर्डमध्ये घोसाळकरांचं काम खूप चांगलं आहे, त्यांची प्रतिमा चांगली आहे, त्यांच्याबद्दल लोक चांगले बोलतात, आदराने बोलतात. अभिषेकवर गोळी झाडणारा mauris noronha उर्फ mauris bhai हा कोण होता? मॉरिसला राजकारणामध्ये प्रचंड रस होता, परंतु तो काही राजकारणी नव्हता. राजकारणाच्या खेळापेक्षा त्याला पोकरमध्ये जास्त इंटरेस्ट होता. भारतात पोकरला जुगार मानलं जातं, परंतु रमी आणि तीनपत्ती या खेळांपेक्षा पोकर हा वेगळा खेळ आहे. समोरच्याकडे कोणते पत्ते आहेत, ते कोणते पत्ते फेकू शकतील याचा अंदाज बांधायचा असतो. एक प्रकारचा माइंड गेम. कसिनो रॉयल या बॉन्डपटामध्ये तुम्ही हा खेळ पाहिला असेल. मॉरिस या खेळाचा बादशाह होता. मॉरिस आंतरराष्ट्रीय स्तरावर पोकर खेळायचा आणि पोकरच्या आंतरराष्ट्रीय क्रमवारीमध्ये मॉरिसची नोंद होती. मॉरिसला पोकरमधला माइंड गेम चांगला जमायचा, तो या खेळाचा उस्ताद होता, परंतु राजकारणातला माइंड गेम मात्र त्याला समजू शकला नाही. राजकारणाच्या जिद्दीने राजकारणामध्ये आपण प्रवेश करायचा, नगरसेवक बनायचं आहे या ईर्ष्येने तो इतका पेटला होता की त्याने स्वतःला संपवलंच आणि समोरच्याचा सुद्धा खात्मा करून टाकला. mauris noronha हा व्यावसायिक होता. आठ वर्ष त्याचा मुक्काम अमेरिकेत होता आणि याच काळामध्ये अमेरिकेत पोकर खेळून त्याने भरपूर पैसा जमवला. आठ वर्षानंतर मॉरिस भारतात परतला, भारतात स्थायिक झाला, परंतु तो पोकर खेळण्यासाठी वारंवार अमेरिकेत जात असे, कारण पोकरमध्ये भरपूर पैसा होता. मॉरिसने इतका पैसा कमवला की तो आता पोकर खेळाडूंना फायनान्स करण्याचे काम करू लागला. मॉरिस आता फायनान्सर बनला होता. परंतु सगळं काही सुरळीत सुरू असताना मॉरिसला राजकारणाचा कंड सुटला आणि त्याचं पतन सुरू झालं. कोविडच्या काळामध्ये mauris noronha प्रचंड सक्रिय होता. लोकांची त्याने प्रचंड मदत केली, पाण्यासारखा पैसा खर्च केला, गोरगरिबांना पैसा वाटला, धान्य वाटलं आणि गोरगरिबांमध्ये केलेल्या कामांमुळे मॉरिसची लोकप्रियता प्रचंड वाढली. मॉरिसचं कौतुक होऊ लागलं. बोरिवलीमध्ये अनेक रिक्षावाले आपल्याला असे दिसतील की ज्यांच्या रिक्षाच्या मागे mauris bhai असा स्टिकर लागलेला आहे.
मॉरिसचं नाव प्रत्येकाच्या तोंडात होतं. मॉरिस आता एक पब्लिक फिगर बनला होता. समाजसेवक मॉरिसला आता राजकीय नेता बनण्याचे वेध लागले होते, नगरसेवक बनण्याचे वेध लागले होते आणि तो राजकारणात उतरला. त्याने आपलं कार्यक्षेत्र निवडलं होतं. कार्यक्षेत्र होतं वॉर्ड क्रमांक एक, घोसाळकरांचा मतदारसंघ. अभिषेक घोसाळकर यांच्या कार्यालयाच्या बाजूला मॉरिसने आपलं कार्यालय थाटलं. इथे त्याने लोकसेवा सुरू केली. मोठ्या प्रमाणात लोक त्याला भेटायला येत असत. म्हणजे मॉरिसने आता पंगा घेतला होता घोसाळकरांशी, त्याची स्पर्धा होती घोसाळकरांशी आणि ही स्पर्धा जोपर्यंत सकारात्मक होती तोपर्यंत काही हरकत नव्हती, परंतु या स्पर्धेने नंतर वेगळं वळण घेतलं. केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मॉरिस नेहमीच समाज माध्यमांची मदत घेत असे. तो वारंवार फेसबुक लाईव्ह करत असे. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मॉरिसने सुरुवातीला आपल्या कामांची जाहिरात केली, आपल्या कामांची प्रसिद्धी केली. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मॉरिस लोकांशी संवाद साधत असे. परंतु याच फेसबुक लाईव्हचा वापर मॉरिसने पुढे शस्त्र म्हणून केला. त्याने फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून घोसाळकरांची बदनामी सुरू केली. अभिषेकला लक्ष्य करायला सुरुवात केली. अभिषेक हा भ्रष्ट आहे, टक्केवारी घेतो अशा प्रकारचा प्रचार त्याने फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सुरू केला. प्रकरण इथे होतं तोपर्यंत ठीक होतं, परंतु हे प्रकरण पुढे वाढत गेलं. मॉरिसने घोसाळकरांच्या वैयक्तिक भानगडीमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली, दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालायला सुरुवात केली. मॉरिसने आता अभिषेक घोसाळकर यांच्यावर वैयक्तिक टीका करायला सुरुवात केली, त्यांची वैयक्तिक बदनामी करायला सुरुवात केली. राजकारणात जेव्हा तुमची दुसऱ्या व्यक्तीशी स्पर्धा असते तेव्हा अनेकदा तुमची स्पर्धा चिखलफेकीच्या माध्यमातून जाते. ही चिखलफेक हा राजकारणाचा अविभाज्य भाग आहे, परंतु ही चिखलफेक जोपर्यंत कामाच्या संदर्भात असते, म्हणजे कामाच्या संदर्भात तुम्ही एखाद्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला तर ठीक आहे, परंतु त्याच्या वैयक्तिक भानगडीमध्ये जेव्हा तुम्ही नाक खुपसता तेव्हा ही जी स्पर्धा आहे तिचा स्तर घसरतो आणि ही स्पर्धा खुन्नसमध्ये बदलते. मॉरिस आणि अभिषेक यांच्यामध्ये नेमकं हे सुरू होतं आणि हे कोल्ड वॉर अखेर दोघांच्या जीवावर बेतलं. कोविडच्या काळामध्ये मॉरिसची लोकप्रियता प्रचंड वाढली होती. दोन हजार बावीसमध्ये मॉरिस पुन्हा एकदा अमेरिकेत गेला आणि याच काळामध्ये एका महिलेने त्याच्या विरोधात तक्रार केली. तक्रारीचं स्वरूप अत्यंत गंभीर होतं. तक्रार बलात्काराची होती, ब्लॅकमेल करण्याची होती आणि लैंगिक शोषणाची होती. पोलिसांनी मॉरिसच्या विरोधात एफ I R दाखल केला, परंतु मॉरिस अमेरिकेत होता, त्याला अटक करणं शक्य नव्हतं. मॉरिसच्या विरोधात लुकआउट नोटीस काढण्यात आली आणि मॉरिस जेव्हा अमेरिकेतून परत आला तेव्हा मॉरिसला अटक झाली आणि मॉरिस तुरुंगात गेला. आपल्याला या प्रकरणामध्ये गुंतवण्यात आलेला आहे असा मॉरिसचा ठाम समज झाला आणि या प्रकाराच्या मागे घोसाळकर आहेत असा संशय मॉरिसच्या मनामध्ये बळकट होत गेला. मॉरिसला वॉर्ड क्रमांक एक मधून नगरसेवक बनायचं होतं, त्यामुळे त्याची स्पर्धा स्पष्टपणे अभिषेक घोसाळकर याच्यासोबत होती आणि या स्पर्धेचं पर्यवसान कसं झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. मॉरिसने अभिषेकला आपल्या कार्यालयामध्ये बोलवलं, दोघांनी एकत्र फेसबुक लाईव्ह केलं, लोकांशी संवाद साधला, एकत्र काम करायचं असं जनतेच्या समोर जाहीर केलं आणि त्याच्यानंतर मॉरिसने अभिषेकवर गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतर स्वतःवर गोळी झाडून स्वतःचीही अखेर करून घेतली. मॉरिसने कशा प्रकारे अभिषेकची हत्या केली हे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या जगाने पाहिलं, परंतु या घटनेमागचा घटनाक्रम हा अशा प्रकारचा होता.
मॉरिसला नगरसेवक बनायचं होतं, त्याच्यासाठी फेसबुक लाईव्हचा त्याने आधार घेतला, आपली कामं लोकांच्यापर्यंत पोहोचवली. परंतु हत्येसाठी फेसबुक लाईव्ह करणारा मॉरिस हा बहुधा पहिलाच असावा. याच्यापूर्वी अनेकांनी फेसबुक लाईव्ह करून आत्महत्या केल्याच्या घटना आपण ऐकल्या असतील, परंतु फेसबुक लाईव्ह करून लोकांशी चर्चा केली, लोकांशी संवाद साधला, त्याच्यानंतर खून केला आणि त्याच्यानंतर आत्महत्या केली, अशा प्रकारची ही पहिलीच घटना आहे. मत्सर हा माणसाच्या आयुष्यात विषासारखा असतो. भगवद्गीतेत असं म्हटलंय की मत्सर हे नरकाचं द्वार आहे. या मत्सरातूनच नरोन्हाने स्वतःच्या जीवनाची अखेर केली, स्वतःच्या राजकीय कारकिर्दीची अखेर केली आणि अभिषेक घोसाळकर सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला या जगातून उठवलं, त्याची हत्या केली. हे एक अत्यंत वैयक्तिक असं सूडनाट्य होतं आणि या सूडनाट्याशी ना महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेचा संबंध आहे ना महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा. या संपूर्ण एपिसोडमध्ये, या संपूर्ण घटनाक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस पहिल्या प्रसंगापासून अखेरच्या प्रसंगापर्यंत कुठेही येत नाहीत. तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चिखलफेक सुरू आहे. मॉरिस आणि अभिषेक यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू होतं. हे कोल्ड वॉर सुरू झालं राजकीय चुरशीतून आणि त्याचं पर्यवसान या दोन खुनांमध्ये झालं, एक खून आणि दुसरी आत्महत्या. आता या घटनेचा वापर करून संजय राऊत, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे हे नेते देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्यासाठी किंवा राज्य सरकारवर टीका करण्यासाठी या तिघांना आणि उबाठाच्या अन्य नेत्यांना काही कारणाची गरज लागत नाही. परंतु एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. दोन असे व्यक्ती गेलेले आहेत की ज्यांचा उद्देश समाजसेवेचा होता, लोकांसाठी ते अत्यंत चांगली कामं करत होते. वैयक्तिक ईर्ष्येतून मॉरिसने स्वतःचं आयुष्य संपवलं, अभिषेक घोसाळकर यांचं आयुष्य संपवलं, दोघांची राजकीय कारकीर्द संपवली. ही मोठी घटना आहे आणि या घटनेनंतर जर संजय राऊत आणि त्यांचे अन्य साथी जर देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागत असतील तर त्याच्यामध्ये काहीच नवल नाही आहे. कारण जी मंडळी कोणतंही कारण नसताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्यावर आरोप करत असतात, त्यांच्या हाती इतकं भक्कम कोलीत मिळाल्यानंतर त्यांनी जर देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला नसता तरच नवल होतं. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु मॉरिसने कोविडच्या काळामध्ये केलेलं चांगलं काम कसं काय नाकारता येईल? मॉरिसच्या कामाची दखल फक्त इंग्रजी वर्तमानपत्रांनी घेतलेली नव्हती, तर सामनाने सुद्धा वेळोवेळी मॉरिसच्या कामाची दखल घेतली होती. अभिषेक घोसाळकरांबद्दल काय सांगायचं? उबाठा गट आणि भाजप यांच्यामध्ये आज प्रचंड तणावाचं वातावरण आहे, परंतु अभिषेक घोसाळकर यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध होते, भाजप कार्यकर्त्यांशी सुद्धा आणि पदाधिकाऱ्यांशी सुद्धा अभिषेक घोसाळकर यांचे उत्तम संबंध होते. अभिषेक घोसाळकर यांच्या निधनानंतर अनेक भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा हळहळ व्यक्त केलेली आहे आणि या दुर्दैवी घटनेवर हळहळ व्यक्त करण्याचं सोडून उबाठा गटाचे नेते या घटनेचं राजकारण करण्यात गुंतलेले आहेत. राज्यातली कायदा सुव्यवस्था म्हणजे नेमकी काय चीज असते? ही कायदा सुव्यवस्था बुडाली अशी ओरड विरोधक वारंवार करत असतात. सरकार कोणाचंही असो, राज्यातले गुन्हे कधीही थांबू शकत नाहीत, ना खून थांबू शकतात ना चोऱ्या थांबू शकतात.
सरकार म्हणून काय काम असतं गृह खात्याचं? सरकार म्हणून हे काम असतं, जे गुन्हे करतील त्यांच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे आणि ती निपक्षपातीपणे झाली पाहिजे. आजवर ज्या खुनाच्या किंवा अन्य घटना झाल्या त्याच्यामध्ये राज्य सरकारने गुन्हेगारांवर कारवाई करण्यामध्ये कोणती कुचराई केली का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर खापर फोडण्याच्या आधी प्रत्येकाने हा प्रश्न स्वतःशीच विचारून पाहिला पाहिजे. राजकीय नेत्यांचा सोडा, राजकीय नेत्यांचा धंदाच दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडण्याचा असतो. abhishek ghosalkar यांच्या दुर्दैवी मृत्यूबाबत आमचा दृष्टिकोन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडला. या व्हिडिओमध्ये मांडलेले मुद्दे जर आपल्याला पटले असतील तर आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.